मोताळ्यात 14 किलो 800 ग्रॅम गांजा पकडला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची धडकेबाज कारवाई. बोराखेडी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. एका संशयितास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची धडकेबाज कारवाई सुरूच असून पथकाने 19 जुलै रोजी रात्री मोताळा येथे धाड टाकून 14 किलो 800 ग्रॅम गांजा जप्त केला. या प्रकरणी एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतले. विशेष म्हणजे बोराखेडी पोलीस स्टेशनच्या काही मीटर अंतरावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकली. त्यामुळे बोराखेडी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकली असली तरी या कारवाईची माहिती बोराखेडी पोलिसांना नव्हती, हे विशेष. मोताळा येथे गांजाची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशोदा कनसे यांच्या नेतृत्वाखाली चांद शेख, जगदेव टेकाडे, गणेश पाटील, विजय वारुळे, समाधान टेकाडे, मंगेश सनगाडे आणि गजानन गोरले यांनी मोताळ्यात धाड टाकली. यावेळी काशीनाथ मोहन मोहिते हा त्याच्या घरी अवैध गांजाची विक्री करीत असल्याचे आढळले. पथकाने यावेळी 14 किलो 800 ग्रॅम गांजा हस्तगत केला. याची अंदाजित किंमत सुमारे 2,97,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.